नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी बनवणार आहे Corn Masala भाजी. तर त्यासाठी मी ते अर्धा बाऊल कॉर्न घेतलेले आहेत. कांद्याची पेस्ट घेतलेली आहे मिक्सरला बारीक करून एक बाऊल घेतले जवळजवळ. टोमॅटो प्युरी घेतलेली आहे एक बाऊल. इथे मी थोडी हळद घेतलेली आहे, एक अर्धा चमचा घेतलेली आहे. इथे मी बेडगीचं लाल तिखट घेतलेलं आहे, 2 चमचे घेतलेले आहेत. हिंग घेतलेलं आहे अर्धा चमचा. मीठ मी चवीनुसार घेतलेलं आहे. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, सब्जी मसाला, आणि इथे मी मिसळ मसाला घेतलेला आहे 2 चमचे. इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची असं ठेचून घेतलेलं आहे, अगदी अर्धी वाटी आहे. आणि इथे मी काजूची पेस्ट करून घेतलेली आहे, अर्धा बाऊल आहे. आणि थोडीशी मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई घेतलेली आहे. आता यामध्ये मी आवडीनुसार तेल घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तेल घालून घ्या. तेल गरम झालं आहे, यामध्ये हा ठेचा मी घालून घेणार आहे. छान मिक्स करून घेते. ठेचा आपला छान परतला गेला आहे. आता याच्यामध्ये मी कांद्याची प्युरी घालून घेणार आहे. देखील छान मिक्स करून घेते. कलर बदलेपर्यंत छान असं मी प्युरी भाजून घेणार आहे. शकता कलर छान चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो प्युरी घालून घेणार आहे. ही देखील मी छान मिक्स करून घेते. कांदा आणि टोमॅटो प्युरी छान तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये मसाले ॲड करते. छान मिक्स करून घेते.
मसाले आपले छान याच्यामध्ये भाजून झालेले आहेत, बघू शकता. छान तेल सुटेपर्यंत मी भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे, सगळं नाही घालणार आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. आता इथे मी काजूची प्युरी घालून घेते. छान मिक्स करून घेते. काजूची प्युरी आपली छान मिक्स झालेली आहे, अगदी तेल सुटत चाललेलं आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये मी हे पाणी घालून घेते. हे मिक्सरचं भांडं मी धुवून घेतलं होतं, त्याचं पाणी आहे. छान असं मिक्स करून घेते. गॅस मी बारीक केलेला आहे. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता हे मी एक 5 मिनटं चांगलं शिजवून घेणार आहे झाकण ठेवून. तोपर्यंत मी कॉर्न तिकडे फ्राय पॅनमध्ये भाजून घेते. तर इथे मी 1 चमचा तूप घेते. तूप छान वितळून घेते. तूप इथे गरम झालेलं आहे. आता मी हे कॉर्न टाकून भाजून घेणार आहे तुपावरती. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे. असं मिक्स करून घेते. एक 5 मिनटं आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून झालेले आहे. आता मी हे भाजीमध्ये घालून घेते. इथे आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता हे मी कॉर्न याच्यामध्ये घालून घेते.
छान असं मिक्स करून घेते. आता हे मी झाकण ठेवून एक 5 मिनटं छान शिजवून घेते, म्हणजे कॉर्न आपले शिजले जाते. एकदा याच्यामध्ये मी चमचा फिरून घेते. बघू शकता छान तरी देखील आलेली आहे, वास देखील छान येतो आहे, कलर पण छान आलेला आहे. तुम्हाला कितपत घट्ट हवे त्याप्रमाणे तुम्ही घट्ट करू शकता. आणि जर तुम्हाला कॉर्न बॉईल करून घ्यायचे असतील तर बॉईल देखील करू शकता. या पद्धतीने नाही केलं तरी चालेल, बॉईल केलं तरीही चालतं. हे बघू शकता आपली 5 मिनटं झालेली आहेत. मी चेक करून घेते. छान तरी आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की करून बघा. ही भाजी शिजलेली आहे. आता याच्यावरती मी कोथिंबीर घालून छान असं मिक्स करून घेते. अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की करून बघा, छान होते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तसंच कमेंट करायला विसरू नका.